स्टेशन रोडवरील मोबाईल दुकान अज्ञातांनी फोडले स्लॅब फोडून दुकानामध्ये प्रवेश रोख रकमेसह पंचवीस हजारांचा मुद्देमाल लंपास मिरज रेल्वे स्टेशन या ठिकाणी किरण कोळी यांचं किरण मोबाईल शॉपी हे मोबाईलचं दुकान असून काल रात्री अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडलंय दुकानाच्या वरील स्लॅब फोडून चोरट्यांनी दुकानामध्ये प्रवेश केलाय तर प्रवेश करून दुकानामध्ये असलेली रोख रक्कम आणि दुकानातील साहित्य असा पंचवीस हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय सदरची घटना ही सकाळी किरण कोळी यांनी आपले दुकान उघडल्यानंतर त्यांना समजली असता त्यांनी महात्मा गांधी पोलीस ठाण्यात धाव घेतली तर महात्मा गांधी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल झालाय तर आता महात्मा गांधी पोलिसांसमोर चोरट्यांनी आवाहन उभे केलंय नमस्कार मी रेल्वे स्टेशनवर माल दुकान आहे मिरजीच्या आणि माझ्या दुकानमध्ये रात्री अज्ञात अज्ञातांनी दुकान फोडून दुकानाची तोडफोड करून थोडी ड्रॉवर तोडून चोरी केलेली आहे चोरी करून दुकानामध्ये पंधरा सोळा हजार रुपये मोल मोठे माल आणि ॲक्सेसरीमध्ये मोठे मोठे चांगले प्रोडक्ट असे सात आठ हजार रुपयेचे ते घेऊन जाऊन नुकसान केलेलं आहे आणि दुकान पूर्ण रेल्वे स्टेशनवरचं माझं फोडलेलं आहे तुम्ही बघू शकता आता तो वडून फोडलेलं आहे ते